मिरज तालुका पत्रकार संघटनेच्या वतीने मोफत हृदयरोग तपासणी शिबीर शनिवारी एकोणतीस जून रोजी. पाहूया आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. मिरज तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघटना व शहर पत्रकार संघटनेमधील सर्व पत्रकारांची मोफत हृदयरोग तपासणी शिबिर एकोणतीस जून रोजी आयोजित केले असल्याची माहिती मिरजचे प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी दिली. मिरज तालुका ग्रामीण पत्रकार संघटना व मिरज शहर पत्रकार संघटनेच्या पत्रकारांच्यासाठी एक दिवसीय मोफत हृदयरोग तपासणी शिबिर घेण्याची विनंती डॉक्टर मुजावर यांच्याकडे केली होती. त्यानुसार एकोणतीस जून रोजी सकाळी नऊ ते बारा वाजेपर्यंत मिरज येथे आयर्न हार्ट केअरमध्ये पत्रकारांची इको एसीजी यांची तपासणी केली जाणार आहे. सोबत येताना आपले काही जुने रिपोर्ट असतील तर घेऊन यावे व सर्व पत्रकार बांधवांनी या शिबिरात सहभागी व्हावे असे आवाहन मिरज शहर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष अरुण लोंढे व मिरज तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुशांत घोरपडे यांनी केले आहे केले आहे.
अ, ज्याप्रमाणे बघतो आपण की अ, पत्रकारांचे जीवन हे खूप धगधगीचे आहे. त्यांना अ, अ, रात्री अपरात्री अवेळी अ, न्यूज घेण्यासाठी जावे लागते. तर त्यांच्या हृदयाची काळजी घेण्यासाठी आपण अ, शनिवारी एकोणतीस जून रोजी अ, त्यांच्या हृदयाची तपासणी करण्यासाठी मिरज आणि अ, शहरी भागातील तसेच ग्रामीण भागातील पत्रकारांसाठी कॅम्प आयोजित करतोय. तर या कॅम्पचा सर्वांनी अ, उपभोग घेऊन आपले हृदयाचे आरोग्य कसे आहे हे तपासून घ्यावे.
अ, सर्व पत्रकार बांधवांना नम्रतेची विनंती आहे की आपण वार्तांकन करताना अ, दिवस रात्र न बघता अ, फील्डवर जाऊन वार्तांकन करत असतो आणि यावेळेला आपलंच आपल्या शरीराकडं दुर्लक्षित होत असतं आणि त्यामुळं आपल्या हृदयाची तपासणी करण्यासाठी मिरजेतील प्रसिद्ध अ, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांच्याकडे आम्ही संघटनेच्या वतीनं पत्रकारांची मोफत अ, आरोग्य तपासणी करावी अशी मागणी केली होती. त्या अनुषंगाने डॉक्टर रियाज मुजावर सरांची आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची आणि संघटनेतील पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. त्याअंती डॉक्टर रियाज मुजावर सरांनी अ, दिनांक एकोणतीस जून रोजी त्यांच्याच क्लिनिक आर्यन हार्ट केअर इथे सकाळी नऊ ते बारा वाजेपर्यंत अ, आपल्या सर्व पत्रकार बांधवांचे इको आणि ई सी जी हे मोफत करण्यात येणार आहेत. या सर्व शिबिराचा फायदा अ, मिरज तालुक्यातील ग्रामीण आणि शहरी पत्रकारांनी घ्यावा अशी मी आपणास विनंती करतो.
यावेळी मिरज शहर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष अरुण लोंढे, मिरज तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुशांत घोरपडे, लोकमतचे शहर प्रतिनिधी सदानंद औंधे, कार्याध्यक्ष संजय माने, ग्रामीण संघटनेचे आयुब खान जमादार, कोषाध्यक्ष विक्रम लोंढे प्रमुख उपस्थित होते.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.